सुरुवातीला बीडमध्ये अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. बीडमध्ये Laxman Hake यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आलेली आहे. गेवराई शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ओबीसी नेते Laxman Hake आणि आमदार विजयसिंग पंडित यांचे कार्यकर्ते आमने सामने आले. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ गेवराई बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेले होते आणि त्याच कारणावरून या ठिकाणी मोठा गोंधळ निर्माण झाला. तर याच वादानंतर Laxman Hake यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आलेली आहे. दोन्ही गटाचे समर्थक हे आमने सामने आलेले होते, काहीसा वाद निर्माण झाला आणि त्यानंतर बीडमध्ये Laxman Hake यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आलेली आहे. जरांगे समर्थक आणि Laxman Hake यांचे समर्थक यांच्यामध्ये सातत्याने आपण पाहतोय हा संघर्ष सुरूच असतो. प्रतिनिधी आकाश सावंत आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आकाश, बीडमध्ये नेमकं काय घडलंय?
नक्कीच ऋतुजा, बीडमध्ये ओबीसी समाजाची एक बैठक पार पडली होती. या बैठकीला Laxman Hake उपस्थित होते. यावेळी Laxman हाकेंनी जे उमेदवार आमदार आहेत सध्या विद्यमान विजयसिंग पंडित यांच्यावरती टीका केली होती आणि या टीकेनंतर गेवराईमध्ये मोठे पडसाद उमटल्याचे बघायला मिळाले. Laxman Hake यांचा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पूर्णकृती पुतळा जाळण्यात आला, त्याला दंडुक्याने मारहाण देखील करण्यात आली या पुतळ्याला. आणि यानंतर Laxman Hake म्हटले की मी दुपारी गेवराईमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात येतोय परत म्हणून, तर इथले जे समर्थक होते आमदार विजयसिंह पंडित यांचे, हे समर्थक या Laxman Hake या चौकामध्ये आल्यानंतर जमले होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी Laxman Hake यांच्या गाडीसमोर केली आणि यानंतर काही क्षणातच त्यांनी या Laxman Hake यांच्या गाडीवर दगडफेक देखील केली आणि या दगडफेक झाल्यानंतर Laxman Hake स्वतः गाडीवरती उभे राहिले आणि ते या ठिकाणाहून जात असताना कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली आणि आता पंडित आणि Laxman Hake यांच्यामध्ये एक वाद जो आहे तो पुन्हा आणखीन पेटल्याचा बघायला मिळत आहे. आता Laxman Hake गेवराईच्या बाहेर निघत आहेत आणि आपण बघू शकतो की त्यांच्या गाडीवरती दगडफेक करण्यात आली आहे. ऋतुजा,
आकाश, आणखी एक महत्त्वाचं, Laxman Hake यांच्या गाडीवर नेमकी कोणत्या कार्यकर्त्यांना दगडफेक केली याची काही माहिती समोर आली का? त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय का?
नक्कीच तिथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि या पोलिसांनी जे अमरसिंग पंडित यांचे जे समर्थक आहेत हे या चौकामध्ये जमले होते आणि या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे जे समर्थक होते यांनी Laxman Hake यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली आणि त्याच वेळी त्यांच्या गाडीवरती पाठीमागून कोणीतरी दगडफेक केली आणि या दगडफेकीमध्ये पोलिसांनी काही लोकांना ताब्यात देखील घेतलेला आहे आणि हा जमलेला जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी या ठिकाणी लाठीचार्ज देखील केल्याचं बघायला मिळत आहे. ऋतुजा,
आकाश, ही संपूर्ण घटना गेवराईमध्ये घडलेली आहे, चौकामध्ये घडलेली आहे. या घडीला सध्या Laxman Hake नेमके कुठे आहेत याची काही माहिती मिळतेय?
नक्कीच ऋतुजा, ते गेवराईमध्येच आहेत आणि गेवराईमध्ये ते त्यांच्या एका कार्यकर्त्याच्या घरी कार्यकर्त्याला भेटण्यासाठी जाणार आहेत आणि तिथून लगेच एक त्यांची गेवराईमध्ये बैठक आहे.
पोलिसांनी या संपूर्ण घटनेनंतर नेमकी काय माहिती दिली? आतापर्यंत किती जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे किंवा किती जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे याची काय माहिती?
अद्याप याची काही माहिती कळू शकली नाही. मात्र पोलिसांनी जो जमाव इथे जमलेला होता त्याला पांगवण्यासाठी या ठिकाणी लाठीचार्ज केल्याचे दिसत आहे आणि काही समर्थकांनी लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर चप्पल देखील फेकल्याचे समजते आहे.
आकाश, आणखी एक महत्त्वाचं, Laxman Hake आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये सातत्यानं शाब्दिक युद्ध हे रंगलेलं असतं. मात्र आता आमदार विजयसिंग पंडित यांचे कार्यकर्ते हे आमने सामने आले. या वादाची नेमकी पार्श्वभूमी काय? या दोघांमधला नेमका संघर्ष कोणत्या कारणानं पेटलाय?
नक्कीच ऋतुजा, की मनोज जरांगे यांनी मुंबईला चलो असा 29 तारखेला नारा दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर Beed जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. या बॅनर्समध्ये महत्त्वाचं म्हणजे गेवराई शहरामध्ये बॅनर्स लागले आहेत, जे की ज्यावरती आमदार विजयसिंग पंडित आणि मनोज जरांगे या दोघांचा एकत्रित फोटो आहे. आणि विजयसिंग पंडित असं म्हणतायत की आरक्षणासाठी मुंबईला चलो, ते की अजित पवार गटाचे ते आमदार आहेत सत्ताधारी पक्षाचे, आणि त्यांचं हे बॅनर आहे. ते बॅनर लागल्यानंतर ओबीसी नेते Laxman Hake हे Beed मध्ये आले होते. Beed मध्ये आल्यानंतर Laxman Hake यांनी ओबीसीच्या बैठकीमध्ये असा आरोप केला होता की प्रत्येक आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांना 12-12 लाख रुपये दिले आहेत आणि ते 12-12 लाख रुपये मनोज जरांगे पाटील यांनी घेतले आहेत असा आरोप त्यांनी केला होता. आणि त्यामध्ये आमदार विजयसिंह पंडित यांचं त्यांनी नाव घेतलं होतं आणि यामुळे हा वाद पेटला होता. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर Beed मध्ये Laxman Hake यांच्या गाडीवर ही दगडफेक करण्यात आली आहे.